जवळजवळ नऊ महिने आपल्या घरापासून, पृथ्वीपासून लांब अंतराळात अडकलेले दोन अंतराळवीर म्हणजेच भारतीय वंशाच्या Sunita Williams आणि Butch Wilmore हे आता पृथ्वीवर परततायत. फक्त आठ दिवसांच्या मिशनसाठी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेलेले हे अंतराळवीर दोनशे पंच्याऐंशी दिवस झाले अमेरिकेत सत्ता पालट झाली तरी अंतराळातच होते. पण अखेर NASA आणि SpaceX यांनी मिळून या दोन अंतराळवीरांना आणण्यासाठी SpaceX Crew ten mission launch केलंय. पण नासाला Sunita Williams आणि Butch Wilmore यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी इतका वेळ का लागला आणि आता हे अंतराळवीर पुन्हा पृथ्वीवर कसे येणार आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Boeing crew flight test या मिशन अंतर्गत पाच जून दोन हजार चोवीस रोजी Sunita Williams आणि Butch Wilmore हे केप कॅनाव्हरल स्पेस फोर्स स्टेशनवरून बोईंग कंपनीच्या बोईंग स्टारलायनर स्पेस कॅप्सूलमध्ये बसून I S S म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेले. जाण्याचं उद्दिष्ट होतं बोईंग स्टारलायनर कॅप्सूलची चाचणी करणं. हे कॅप्सूल पहिल्यांदाच अंतराळवीरांना I S एसवर म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर नेत होतं. या मिशनचं आणखी एक उद्दिष्ट म्हणजे स्पेस स्टेशनवर गेल्यानंतर कॅप्सूलमधल्या आवश्यक सुविधांचा वापर करणं आणि पुढील मिशनसाठी आवश्यक असलेल्या मानवी क्रूच्या वाहतुकीसाठी डेटा आणि अनुभव गोळा करणं, ज्यामुळे भविष्यातील अंतराळातील प्रवासी मिशन्स अधिक सुरक्षित आणि प्रभावी होऊ शकतील. दरम्यान बोईंग स्टारलायनर हे I S एसवर सुरक्षितपणे डॉक केलेलं हे पहिलं ह्युमन रेटेड स्पेस कॅप्सूल होतं. स्टारलायनर कॅप्सूल डॉक तर झालं, पण ते डॉक होताना अंतराळवीरांना त्यात काहीतरी गडबड जाणवली. जेव्हा Sunita Williams आणि Butch Wilmore यांनी स्पेस कॅप्सूलमधील बिघाड नीट करण्यासाठी तपासणी केली तेव्हा त्यांना कळलं की कॅप्सूलमध्ये मेजर घोळ आहे. बोईंग स्टारलायनर कॅप्सूलमधील महत्त्वाचा पार्ट थ्रस्टर बिघडला होता. या कॅप्सूलमध्ये अठ्ठावीस थ्रस्टर होते, ज्यापैकी पाच बिघडले होते आणि कॅप्सूलला थंड करण्यासाठी वापरण्यात येणारा हेलियम गॅस सुद्धा कॅप्सूलच्या बाहेर लीक होत होता. अशा परिस्थितीत आठ दिवसांचं मिशन संपल्यानंतर त्यात बसून येणं म्हणजे आत्महत्या करण्यासारखंच होतं आणि हा बिघाड नीट करणं सुद्धा या अंतराळवीरांसाठी कठीण होतं. त्यामुळे त्यांना परत सुखरूप परत आणण्यासाठी नासाने तयारी सुरू केली. जोपर्यंत NASA या दोन्ही अंतराळवीरांच्या पुनरागमनासाठी काही योजना आखत नाही तोपर्यंत नासाने I S एसवर या दोघांना आणखी एका मिशनसाठी नियुक्त केलं. या नऊ महिन्यांच्या काळात Sunita Williams आणि Butch Wilmore यांनी I S एसवर बरंच संशोधन आणि प्रयोग केले. जसं अंतराळात वनस्पती उगवताना त्यांच्यावर काय परिणाम होतो हे पाहणं, फुटबॉल मैदाना इतक्या मोठ्या I S एसची देखभाल आणि स्वच्छता करण्यात या दोन अंतराळवीरांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्याशिवाय Sunita Williams हिने एक ऐतिहासिक पराक्रम केला, तो म्हणजे सर्वात जास्त वेळ स्पेसवॉक करण्याचा.
तिने I S एसच्या बाहेर पाच तासांपेक्षा जास्त वेळ घालवला आणि तिच्या संपूर्ण करिअरमधील एकूण स्पेसवॉक टाइम हा बासष्ट तास आणि नऊ मिनिटं इतका झाला. अंतराळात Sunita Williams आणि Butch Wilmore वेगवेगळे प्रयोग करत असताना नासाने स्पेसएक्स सोबत मिळून सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये क्रू नाईन मिशन लॉन्च केलं, ज्या अंतर्गत नासाचे अंतराळवीर निक हेग आणि रॉस्कॉस्मोसचे अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव I S एसवर गेले. पण बोईंग स्टारलायनरचा बिघाड अजूनही नीट झाला नव्हता, त्यामुळे तेव्हाही या अंतराळवीरांचं परत येणं पुढे ढकलण्यात आलं. दरम्यान अमेरिकेत निवडणुका सुद्धा झाल्या, पण Sunita Williams आणि Butch Wilmore हे दोन्ही अंतराळवीर I S एसवरच अडकले होते. शेवटी स्पेसएक्सच्या ड्रॅगॉन कॅप्सूलमध्ये बसून Sunita Williams आणि Butch Wilmore यांना परत आणण्याचं निश्चित झालं. त्यानंतर या गोष्टीवर पॉलिटिक्स सुद्धा झालं. elon musk आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी सांगितलं की स्पेसएक्सने गेल्या वर्षी अंतराळवीरांना परत आणण्यासाठी एक प्रस्ताव दिला होता, जो joe biden यांच्या सरकारने काही राजकीय कारणांमुळे नाकारला. पण Sunita Williams, Butch Wilmore आणि नासाने हे स्पष्ट केलं की त्यांना असा प्रस्ताव कधीच मिळाला नाही किंवा त्यांना त्याबद्दल काहीच माहिती नाही. यावर आरोप, प्रत्यारोप आणि चर्चा होतच राहिल्या. पण या सगळ्या दरम्यान NASA आणि स्पेसएक्सने मिळून नऊ महिने अंतराळात अडकलेल्या Sunita Williams आणि Butch Wilmore यांना परत आणण्यासाठी क्रू टेन मिशनची तयारी केली आणि अखेर अडकलेल्या अंतराळवीरांची प्रतीक्षा संपली. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कॅनेडी स्पेस सेंटर इथून फाल्कन नाईन रॉकेटच्या मदतीने SpaceX Crew ten mission launch करण्यात आलं. या मिशनच्या अंतर्गत क्रू टेनचे मेंबर्स म्हणजे नासाचे अंतराळवीर कमांडर ॲन मॅकलेन आणि pilot Nicole Ayers, Japan aerospace exploration एजन्सीचे मिशन स्पेशालिस्ट ताकुया ओनिशी आणि रॉस्कॉस्मोसचे मिशन स्पेशालिस्ट किरिल पेस्कोव हे अडकलेल्या दोन अंतराळवीरांची जागा घेण्यासाठी गेले. क्रू टेनचं ड्रॅगॉन कॅप्सूल सोळा मार्चला दुपारी I S एसवर दाखल झालं. Sunita Williams आणि Butch Wilmore यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं आणि आपल्या परतीच्या प्रवासाची तयारी केली. नऊ महिने I S एसवर अडकलेलं असताना केलेलं संशोधन आणि इतर गोष्टी क्रू टेन मेंबर्सना हँडओव्हर करून क्रू टेनच्याच ड्रॅगॉन कॅप्सूलमध्ये बसून Sunita Williams, Butch Wilmore हे निक हेग आणि अलेक्झांडर गोर्बुनोव यांच्या सोबतीने एकोणीस मार्चच्या मध्यरात्रीपर्यंत नऊ महिन्यानंतर पृथ्वीवर परततील. हा निश्चितच एक ऐतिहासिक क्षण असेल. पण पृथ्वीवर परतल्यानंतर सुद्धा या अंतराळवीरांसमोर आव्हान असेल ते पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्याचं. इतके दिवस अंतराळात राहिल्यामुळे या दोन्ही अंतराळवीरांच्या शरीरावर नक्कीच प्रभाव पडेल, पण त्यांचं सुखरूप परत येणं हे भविष्यातील अंतराळ मिशनसाठी नक्कीच एक प्रेरणा ठरेल, एवढं मात्र नक्की. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.